नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय एकोणीस. कथासार. या ग्रंथाचे एकाग्र चित्ताने श्रवण केले असता दिव्य ज्ञान प्राप्त होईल आणि त्या ज्ञान सामर्थ्याने परमार्थाचे साधन गवसेल. परिणामी चित्तास समाधान लाभून या भवसागरातून तरुण जाल, मोक्षमार्ग साध्य कराल, अशी खात्री या अध्यायाच्या प्रारंभी ग्रंथकाराने श्रोतृवृंदाला दिली आहे. आळंदी येथील सत्पुरुष श्री नृसिंह सरस्वती हे सर्वत्र ख्याती प्राप्त होते. महान योगाभ्यासी अशा या साधूंनी कृष्णा तटाकी अनेक तीर्थक्षेत्री संचार केला होता. हठयोग साधनेमध्ये प्रावीण्य मिळवावे अशी त्यांची मनोमन इच्छा होती. मात्र ती फलद्रूप होण्याची संधी त्यांना लाभत नसल्या कारणाने ते अनेक ठिकाणी अनेक साधुवर्यांकडे फिरले. अनेक जपी तपी संन्याशांकडे विचारणा केली. मात्र त्यांच्या समस्येचे निराकरण कुणीही योग्य प्रकारे करू शकले नाही. एकदा श्री स्वामी दर्शनाची इच्छा मनात धरून श्री नृसिंह सरस्वती अक्कलकोटी आले. त्यांना समोर पाहताच श्री स्वामींनी आशाचक्र भेदातील एक श्लोक उच्चारला. तो कानावर पडताच श्री नृसिंह सरस्वतींचे देहभान हरपले व ते समाधीवस्थेत गेले. बऱ्याच वेळाने समाधी उतरल्यावर आनंदित झालेले श्री नृसिंह स्वामी धावत गेले आणि श्री स्वामी चरणांना मिठी घालते झाले. त्यावेळी श्री स्वामींनी त्यांना सिद्धीचा त्याग करावा असे सुचवले. त्यांचे हे सांगणे श्री नृसिंह सरस्वतींनी मान्य केले व ते स्वस्थानी परतले. श्री स्वामींची कृपा यशवंतराव भोसेकर अर्थात देव मामलेदार या सत्पुरुषांवर देखील होती. अनेक ज्ञानी शिष्य श्री स्वामी परंपरेत निर्माण झाले. या अध्यायामध्ये वासुदेव बळवंत फडके यांचा व तात्या भोसले यांना श्री स्वामींनी जीवनदान दिल्याचा प्रसंगही कथन करण्यात आलेला आहे.
एकोणविंशो अध्याय. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान. त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होत असे. सचरित्र एक श्रवण करिता परमानंद होय चित्ता. ओळखू ये सत्यासत्यता परमार्थ प्रपंचासी. या नरदेहा येवोन काय करावे आपण, जेणे होईल सुगम दुस्तर हा भवपंथ. ज्यासी वाणीती भले सज्जन त्या मार्गे गेले, सर्व दुःख मुक्त झाले तो पंथ धरावा. बोलणे असो हे आता, वर्णू पुढे स्वामी चरिता. अत्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिली त्यांनी समस्त. नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हटयोग साधन ऐसी इच्छा बहुत दिन. नाना स्थाने फिरोन शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी देखिले अनेक तापसी. जे सदा अरण्यवासी योगाभ्यासी बैसले. एक सूर्य मंडळ विलोकिती, एक पंचाग्नी साधन करीती, एक वायू भक्षिताती मौन धरती किती एक. एक झाले दिगंबर, एकी केला ऊर्ध्व कर. एक घालिती नमस्कार, एक ध्यानस्थ बैसले. एक आश्रमी राहोन शिष्या सांगती गुह्य ज्ञान. एक करीती तीर्थाटन, एक पूजनी बैसले. ऐसे असंख्य देखिले, ज्ञान तयांचे पाहिले. कित्येकांचे चरण धरिले, परी गेले व्यर्थची. हटयोग परम कठीण, कैसा करावा साध्य आपण. याविषयी पूर्ण ज्ञान कोणी तया ते सांगेना. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शन इच्छा धरुनी पोटी. आले नृसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकोनी.
नृसिंह सरस्वती दर्शनासी येती कळले समर्थांसी. जाणिले त्यांच्या हृदयांसी अंतरा माझी आधीच. सन्मुख पाहोनी तयांना आज्ञाचक्र भेदांतला. एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली साची. स्मृती न राहिली देहाची ब्रह्मरंधी प्राणवायू. आश्चर्य करीती सकळ असे झालिया काही वेळ. समाधी उतरोनी तत्काळ नृसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजांवरी मस्तक ठेविले झडकरी. सद्गदित झाले अंतरी हर्ष पोटी न समावे. उठोनिया करीती स्तुती धन्य धन्य हे यतिमूर्ती. केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. मी आज कित्येक दिवस हठयोग साधन करायास केले बहुत सायास परी सर्व व्यर्थ गेले. स्वामी कृपा आज झाली तेने माझी इच्छा पुरली. चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोन येती. तेथेची वास्तव्य करीती सिद्धी प्रसन्न जयांना. बहुत धर्मकृत्ये केली दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन उभे राहिले कर जोडोन. झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहोनिया. पाहोनी नृसिंह सरस्वतींसी समर्थ बोलले त्या समयासी. लोकी धन्यता पावलासी वार योषिता पाळोनी. तियेसी द्यावे सोडोनी तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी. मग सहजची सूर भुवनी अंती जासी सुखाने. ऐकोनी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी. नृसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करतील.
परी अंतरीची खूण यती तत्काळ जाणोन पाहो लागले अधोवदन शब्द एक न बोलवे. सिद्धी करोनी प्रसन्न वाढविले आपुले महिमान तेची वारी योषिते समान अर्थ स्वामी वचनाचा. असो तेव्हा पासोनी सिद्धी दिधली सोडोनी येवोनी राहिले स्वस्थानी धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार त्यांसीही ज्ञान साचार समर्थ कृपेने जाहले. ऐसे सशिष्य अनेक श्रीकृपेने ज्ञानी विशेष ज्यांनी ओळखले आत्मरूप महिमा त्यांचा न वर्णवे. वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्यांची प्रसिद्धी सर्वत्र इंग्रजी अंमलात अनिवार होऊनी बंड केले ज्याने. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता ऐसे वाटले त्याच्या चित्ता दर्शना ते पातला. करी नग्न तलवार घेऊन आला श्रींसमोर घालोन साष्टांग नमस्कार मना माझी प्रार्थित. स्वकार्य चिंतोनी अंतरी खडग दिधले श्रींच्या करी म्हणे मजवरी कृपा जरी तरी खडग हाती देतील. जावोनी बैसला दूर श्रींनी जाणिले त्याचे अंतर त्याचे पाहोनी कर्म घोर राजद्रोह मानसी. लगबगे उठली श्रींची स्वारी सत्वर आली बाहेरी तखडाचे झाडावरी तलवार दिली टाकोनी. वासुदेवराव पाहोनी खिन्न झाला अंतकरणी समर्था ते आपुले करणी नावडे सर्वथा म्हणत असे. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले ऐसे समर्थ दर्शविले म्हणून न दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊनी तैसेच आला परत स्वस्थानास झेंडा उभारिला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले सर्व हेतू निष्फळ झाले शेवटी पारिपत्य भोगले कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात राहती अक्कलकोटात राजा श्रीत सरदार.
काही कारण जाहले, संसारी मन विटले, मग प्रपंचा ते सोडिले, भक्त झाले स्वामींचे. मायापाश तोडोनी दृढ झाले स्वामींचरणी, भजन पूजन निशिदिनी करिताती आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी, यमदूत दिसती दृष्टीसी, मृत्यू समय पातला. पाहोनिया विपरीत परी, श्रीचरण धरिले झडकरी, उभा राहिला काळ दुरी, नवलपरी जाहली. दीन वदन होवोनी, दृढ घातली मिठी चरणी, तात्या करीती विनवणी, मरण माझे चुकवावे. ते पाहोनी श्री समर्थ, कृतांतासी काय सांगत, हा असे माझा भक्त, आयुष्य याचे न सरले. पैल तो वृषभ दिसत, त्याचा आज असे अंत, त्यासी न्यावे त्वा त्वरित, स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले, तोची नवल वर्तले. तत्काळ वृषभाचे प्राण गेले, धरणी पडले कलेवर. जन पाहोनी आश्चर्य करीती, धन्यता थोर वर्णिताती. बैलाप्रती दिधली मुक्ती, मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य, वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत, चरित्र सार मात्र येथे. जयाची लीला अगम्य, ध्याती जाते निगमागम. सूर नर वर्णिताती गुण, अनादिसिद्ध परमात्मा. नाना रूपे नटोनी, स्वेच्छे विचरे जो या जनी. भक्ता सन्मार्ग दाखवोनी, भवसागरी तारीत. त्या परमात्म्याचा अवतार, श्री स्वामी यती दिगंबर. प्रकट झाले धरणीवर, जगत उद्धारा कारणे. त्यांची पदसेवा निशिदिनी, करोनी तत्पर सदा भजनी. विष्णू शंकराचे मनी, हेची वसो सदैव. इति श्री स्वामी चरित्र सारामृत, नाना प्राकृत कथा संमत. सदा परिसोत प्रेमळ भक्त, एकोणीस विसावा अध्याय. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.